आमचे रायगडचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख मनोहरजी कांबळे, त्याचप्रमाणे या पळस्पे ग्रामपंचायतचे सदस्य आदरणीय राकेशजी कांबळे, हे दोघं बंधू या परिसरामध्ये विशेषतः मागासवर्गीय समाजावर ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो हे अत्यंत धाव धावत जाऊन त्यांना सहकार्य करत असतात. नेमकी हीच गोष्ट या पनवेलच्या जातीवादी अधिकाऱ्यांना खुपत राहते. इथला जो अधिकार, इथला जो एक पोलीस महादेव शेवाळे नावाचा गेल्या सात वर्षापासून ह्या ठिकाणी तो कसा काय ड्युटी करू शकतो? दोन वर्षामध्ये बदली झाली पाहिजे, परंतु जे आत्तापर्यंत बदली झालेली नाही आहे. त्याचं काम फक्त एवढं आहे, या ठिकाणी कुठं दारूचा धंदा असेल, कुठं जुगाराचा अड्डा असेल, कुठं मग अवैध वेश्या व्यवसाय चालू असेल, सगळ्यांचे हप्ते गोळा करायचे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्यायचे. अशा प्रकारे काम करणाऱ्या त्या महादेव शेवाळेची त्वरित बदली झाली पाहिजे. कारण हे दोघा भावावर गुन्हा दाखल करण्याचं सर्वात मोठं षडयंत्र यानेच रचलेलं आहे. याच्या आधी आमचे मनोहरजी कांबळे यांनी आपल्या मागासवर्गीय समाजातील एक महिला होती, तिचं उत्पीडन होत होतं, तिच्यावर बलात्कार झाला होता, ती ती जे तो जो गुन्हा यांनी उघडकीस आणला, कारण या ग्रामपंचायतमध्ये ती पीडित महिला आल्यानंतर राकेश भाऊंनी तिथं पोलीस स्टेशनला गेले तर यांचाच मोबाईल त्यांनी एक सहा ते सात महिने जप्त करून ठेवला होता. मी जेव्हा त्यांना विचारलं तुम्ही कुठल्या अधिकारावर त्यांचा मोबाईल जप्त करून ठेवला, तर तेव्हा दुसऱ्या दिवशी मोबाईल दिला. म्हणजे अशा प्रकारे इथं कायदा कायद्याचं राज्य चालत नसून इथं गुंडांचं, माफियांचं आणि जे भडवेगिरी करतात पोलिसांचे हप्ते घेऊन त्या लोकांचं राज्य चालू आहे. आम्हाला पनवेल पनवेल आणि आंबेडकरचं खूप मोठं जिव्हाळ्याचं नाते आहे, परंतु आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम हे पनवेल पनवेल पोलीस स्टेशन करत आहे. त्याचा भीमराज सेना या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आंबेडकरी चळवळीतील आमचे मग ऑल इंडिया पॅन्थरचे दीपक केदारे असतील किंवा मग बहुजन युथ पॅन्थरचे आमचे सुशील जाधव असतील, टिपूबाई पटवेगार असतील, सगळ्यांनी यांच्या आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे. आम्ही सात दिवसापासून मनोहरजी कांबळे यांनी आझाद मैदानमध्ये उपोषण केलं होतं, आमरण उपोषण, परंतु उपोषण करत असताना तेथील प्रशासनाने प्रशासनाने गृह खात्याने आम्हाला हे पत्र दिलेलं आहे. अशा ह्या पत्राचा आम्ही स्वीकार करतोय आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लेकर आहोत, आम्ही कायदा कायदा मानणारी लोक आहोत, म्हणून आम्ही यांनी आम्हाला अकरा तारखेला पत्र दिलं. आम्ही आणखी त्यांना दहा बारा दिवस देतो. जर या दहा बारा दिवसामधल्या इथल्या गुंड पोलीस प्रशासनाला जर महाराष्ट्र शासनाने वेशीत नाही का वेठीवर नाही आणलं तर मग भीमराज सेना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी राकेशजी कांबळे आणि महाराष्ट्रातून जेवढे जेवढे आमचे भीमराज सेनेचे कार्यकर्ते असतील किंवा आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील ते सर्व त्या ठिकाणी उपोषणाला सहकार्य करतील. जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा या पनवेलमध्ये अस्तित्वात येणार नाही, जोपर्यंत पोलिसांची गुंडगिरी बंद होणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जय भीम.
जय भीम.
मी ह्याच गावचा, पळस्पे गावचा मनोहर वसंत कांबळे, भीमराज सेनेचा रायगड जिल्हा अध्यक्ष. माझा बारका भाऊ या ग्रामपंचायतचा सदस्य राकेश गणेश कांबळे. आमच्यावरती ह्या पळस्पे गावचा दारू माफिया रोशन जगन सांगडेकर, जगन माधू सांगडेकर आणि तीनशे शहात्तरचा आरोपी असणारा ज्या दलित महिलेवरती खोटा बोलून दोन वर्षे फसवणूक करून तिच्यावरती बलात्कार करणारा तीनशे शहात्तरचा आरोपी सुनील सिंग यांना हाताशी घेऊन शहर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक राजेंद्र घेवडेकर आणि ज्या पनवेलमध्ये वेश्याधंदा चालतोय, जुगार चालतोय, दारू गुटखा हे सगळे धंदे चालतोय, त्याचे पैसे वसूल करणारा महादेव शेवाले ह्या दोघाही कट रचून आणि ह्या दारू माफियांना हाताशी घेऊन आमच्यावरती खोट्या चाप्टर यांच्या केल्यात आणि यांच्याच्या माध्यमातून आमच्यावरती चाप्टर केली. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारताला संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या माध्यमातून जर कोण अपराधी असेल, गुन्हेगार असेल तर त्याला कठोर ही सजा झालीच पाहिजे. आणि मी आणि माझा भाऊ जर गुन्हेगार असेल तर नक्कीच आम्हाला सजा झाली पाहिजे. परंतु आम्ही गुन्हेगार नसून आमच्यावरती खोट्या हिंसा करून न समज देता, न आम्हाला ती एकशे पस्तीसची नोटीस देता आमच्यावरती ही महादेव शेवाले तो खंडणी हप्ता गोळा करतोय आणि उपनिरीक्षक राजेंद्र घवडेकर यांनी आमच्यावरती चाप्टर केलेली आहे. मला पंचवीस हजाराचा जामीन, माझा भाऊ ग्रामपंचायत सदस्य राकेश कांबळे याला पंधरा हजार जामीन, जेणेकरून आम्ही दलित समाजासाठी पोलीस स्टेशनला मागणी करावं नाही किंवा भांडावं नाही तर आम्हाला कसा थांबवायचा आहे, तर ह्या खोट्या पद्धतीने आम्हाला थांबवण्याचं काम केलं आहे. आणि मी या पोलिसांना सांगितलेलं आहे, आता सात दिवस मी उपोषण केला होता, परंतु मला गृह खात्याने एक पत्र दिलेलं आहे, आझाद मैदानामध्ये केला होता, गृह खात्याने एक पत्र दिलेलं आहे तर तुम्ही जे उपोषण करता तर मी इथल्या एस पीला एक पत्र देतोय तर जेणेकरून दारू माफिया आणि पोलीस अधिकारी यांच्यावरती चौकशी करून कारवाई करा आणि मी तो उपोषण सोडलेला आहे. परंतु महादेव शेवाले हा आम्ही बौद्ध असल्या कारणाने आम्हाला थांबवायचा प्रयत्न करतोय, आमचा समाजसेवा थांब थांबण्याचं काम करतो. पण महादेव शेवाला मी एक सांगतो, तू पोलीस असशील, तू इथं आज येशील उद्या जाशील, असे किती येतील ना किती जातील, परंतु आम्ही भीमराज सेनेचे कार्यकर्ते आहेत, समाजाला न्याय देण्याचं काम करतोय. आम्हाला गोळ्या जरी घातल्या तरी आमचा रक्त हा बाबासाहेबांचा हा थांबणार नाही आणि म्हणून आमच्यावरती अन्याय झाला आहे, त्या कारणाने आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून पुढं
काय वाटचाल आहे ते त्या स्वतः अध्यक्ष सांगतील, परंतु आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल केलाय म्हणून ह्या पोलिसांचा धिक्कार असो आणि निश्चित असो.
खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याचप्रमाणे यांच्या यांच्या ज्या खोटे गुन्हे दाखल केले ते निस ते निरस्त करण्यात यावे, त्याची चौकशी करावी की हे, कारण एकतर यांनी ज्यावेळेस यांच्यावर एन सी दाखल केली त्यावेळेस हे जागेवर नव्हते तरी त्यांची एन सी दाखल केली. आपण पोलीस स्टेशनमध्ये जातो, समजा एखादा एखाद्याच्या विरोधामध्ये आपण गुन्हा दाखल करतो तर तो फोन करून सांगतो ना आपल्याला की बाबा आपल्याला असं असं आहे, तर यातनं कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही आणि डायरेक्ट चॅप्टर चालू केली.
कोणत्या प्रकारचा कोणत्या कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि याची एनसीआर कधी झालेला आहे का डायरेक्ट?
सीआर झालेली आहे आणि त्यांच्यावर असेच गुन्हे की मला धमकी दिली, मला रागाने बघतो आणि मला असं तसं, म्हणजे एक तीन तीन चार चार एनसीआर करायच्या. पोलिसांची नेहमीची शाळा येते की कोणाला तरी हातात सोमाय गोमायला पकडायचं, कारण यांना इथं कोणी बोलणारा नाही पाहिजे, त्यांना इथं कोणी टोकणारा नाही पाहिजे, इथे याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करणारे माणसं नाही पाहिजेत, म्हणून ते असं आमच्या यांच्यासारख्या कार्यकर्त्याचा बंदोबस्त करतात. परंतु आम्ही आता त्या पोलिसांचा बंदोबस्त करू.
आझाद मैदानात आंदोलन केलं होतं, पुढची रूपरेखा कशी असणार आहे? तिथून तुम्हाला पत्र प्राप्त झाले तर त्याच्यात काय लिहिलंय?
यांनी आम्हाला सांगितले की आम्ही चौकशी नेमतोय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची आणि तुम्हाला त्याबद्दल माहिती देण्यात येईल, कळवण्यात येईल. परंतु प्रशासनाचे असे लेटर खूप येत राहतात आम्हाला, त्या तरी आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत. त्यांनी हे जे पत्र दिलं त्याचा सन्मान करतो आणि दहा ते बारा दिवस त्यांची वाट बघतो. जर त्या दहा बारा दिवसामध्ये आम्हाला समाधानकारक चौकशी नसली आणि पुन्हा जर यांनी त्यांच्या त्या बड्या अधिकाऱ्यांना आणि त्या महादेव शेवाळेला वाचवण्याचा प्रयत्न केला तर मग आम्ही इथं पनवेलमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या इथं बसून एक महाराष्ट्राचं राज्यव्यापी आंदोलन आम्ही पनवेलमध्ये करू. तक्रारदार आहेत त्यांच्या विरोधामध्ये हे जे आमचे सरपंच या सदस्य यांनी त्या महिला आल्यानंतर त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल आहे, तो एक एनसी धारक आहे आणि जो इथं दारू माफिया आहे तो एक एनसी धारक आहे. त्या दोघांनी तिघांनी मिळून या गुन्हे दाखल केलेले आहेत.
याच्यामध्ये माधव शेवाळांचा रोल काय?
महादेव शेवाळेचा रोल हा आहे की इथल्या दारू दारू विक्रेता जो आहे त्याचा धंदा बंद होईल तर याचे हप्ते बंद होतील, याचे हप्ते बंद नाही झाले पाहिजे म्हणून महादेव शेवाळेचा हे कारस्थान आहे. कारण महादेव शेवाळेचं इथं प्रस्थ आहे गेल्या सात वर्षापासून सगळ्यात मोठा गुंडा जर पनवेलचा कोणी असेल तर तो महादेव शेवाळे आहे. त्याने गुंड पण यांना गुंडांच्या मार्फत धमक्या देखील आलेल्या आहेत. त्या गुंड्यां म्हणजे मी त्यांना सांगतो, बाबा आमच्या नादाला नको लागू महादेव शेवाळे, तू किती जरी गुंड असला ना तर आम्ही बाबासाहेबांची लेकरं तुला कायद्याने उत्तर देऊ आणि जोपर्यंत याची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
माधव शेवाळे.